गडचिरोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोह खनिज आहे आणि आमच्या सरकारनं प्रयत्न करून सुरजागड मध्ये आम्ही मायनिंग सुरू केलं या जिल्ह्यामध्येच जे खनिज आहे त्याच्यावर याच जिल्ह्यामध्ये प्रोसेसिंग झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात संपन्नता येईल स्थानिकांनाच या ठिकाणी रोजगार दिला जाईल हे सूत्र आहे आणि आज मला आनंद आहे की शेतकऱ्यांनी आपल्याला जमिनी दिलेल्या आहेत त्या जमिनी आज आपण हँड ओव्हर करतो नॉईड स्टील कंपनीला आणि या ठिकाणी मोठा लोह प्रकल्प सुरू होईल एक नवीन विकासाचं मॉडेल गडचिरोलीकरता आम्ही तयार केलेलं आहे जे स्वप्न आपण सगळ्यांनी बघितलं होतं गडचिरोलीला स्टील हब ऑफ इंडिया बनवण्याचं त्या स्वप्नाच्या पूर्ततेकडे आपण निघालेलो आहोत या एका कंपनीमध्ये या ठिकाणी काम मला विश्वास आहे की हा जिल्हा खूप पुढे जाईल